नाल्याचं गटाराचं काम चालू आहे, तर त्यामध्ये तुम्हाला त्रुटी आढळल्या आहेत, तर त्या संदर्भात काय सांगाल?
मी आता इथून बाईकवरून जात असताना एक पाणी पियासाठी इथे थांबलो दुकानात, तर हे गटराचं काम चालू आहे. तर ते काम मी जस्ट पाणी घ्यायसाठी बघितलं, कारण काही एक हप्त्याभरापूर्वी आपले दिव्यातील काही नगरसेवकांनी टोमणे मारले होते की दिव्यामध्ये दोन आमदारांच्या ऑफिसच्या मध्ये पाणी थांबतो, तोही गटर त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरांनी बनवलेला होता. आता आता जो गटर आहे तोही यांच्याच कॉन्ट्रॅक्टरांनी आणि एकदम थर्ड क्वालिटीचा गटर बनवायला घेतलेला आहे. खाली तुम्ही बघू शकाल या गटारामध्ये नाही सोलिंग केलेली आहे, नाही एक इंच स्लूप आहे पाण्याला. आणि गटराला जो पाणी वापरतायत बांधकामाला तो पाणी सर्व या गटारातलाच पाणी वापरतायत. आणि मी यांना विचारणा केला आता काम थांबवा, तर बोलतात काम थांबणार नाही. आणि वरती बघू शकता जे लोक टीका करतात की दिव्यात आम्ही विकास केला विकास केला, त्यांच्या ऑफिसच्या खालीच हे विकास चालू आहे, तर त्यांनी पण यांची दखल घ्यावी. आणि हा काम मी नगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांना जे आता नवीन आले आहेत घुगे साहेब आणि इंजिनियरांना विनंती करतो की हा काम पुन्हा तोडून नवीन स्लूप घेऊन नवीन बांधण्यात यावा, ही माझी नम्र विनंती आहे.
पुढील अजेंडा काय असणार आहे तुमचा?
जर आता इलेक्शनचा पिरियड आहे, इलेक्शनचा टाईम संपल्यानंतर ह्या गटारामध्ये पावसात पाणी थांबलं तर मी कोर्टामध्ये जाऊन ह्या लोकांवर केसेस करणार आणि हा गटर तोडून पुन्हा नव्याने बांधायला लावणार. कारण हे लोक इलेक्शनसाठी मतांसाठी लोकांना दाखवतात आम्ही विकास कामं केली. आज तुम्ही बघाल पाऊस थोडा जरी पडला किंवा पाणी जायला स्लूप दोन्ही बाजूला कुठेही नाही आहे तर हा पाणी लोकांच्या घरात जाणार आहे. आणि नंतर आर्थिक नुकसानीसाठी हेच लोक सांगतात की घरात पाणी गेला आम्हाला आर्थिक नुकसानीची भरपाई द्या, आणि हेच लोक भांडणारे नेते लोक आहेत जे आपल्या दिव्यातील जनतेची फसवणूक करतायत.
धन्यवाद.